नमस्कार मित्रांनो, आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. या चॅनलवर दररोज दहा नवीन प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमच्यासाठी आजचा पहिला प्रश्न आहे, विमल कंपनी कोणत्या देशाची आहे? पर्याय आहे ए चीन, बी अमेरिका, सी भारत, डी रशिया. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे विमल ही कंपनी भारत देशाची आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय बँकेच्या सर्वाधिक शाखा आहेत? पर्याय आहे A Punjab National Bank, B State Bank of India, C Bank of Maharashtra, D Reserve Bank of India. तर याचे बरोबर उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या सर्वाधिक शाखा आहेत. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, गवती चहा पिल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी पचन समस्या, सी डोकेदुखी, डी रक्तदाब. तर याचे बरोबर उत्तर आहे गवती चहा पिल्याने पचन समस्या हा त्रास कमी होतो. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक बालविवाह कोणत्या राज्यात होतात? पर्याय आहे A Gujarat, B Rajasthan, C Punjab, D Uttar Pradesh. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतात सर्वाधिक बालविवाह राजस्थान या राज्यात होतात. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतात कुत्र्याचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे A Assam, B Chhattisgarh, C Kerala, D Rajasthan. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतात छत्तीसगड या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, केसरचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या राज्यात होते? पर्याय आहे A Maharashtra, B Jammu Kashmir, C Haryana, D Gujarat. तर याचे बरोबर उत्तर आहे जम्मू काश्मीर या राज्यात केशरचे सर्वाधिक उत्पादन होते. पुढचा प्रश्न आहे, अग्निशमक यंत्रामध्ये कोणता वायू वापरला जातो? पर्याय आहे A hydrogen, B nitrogen, C carbon dioxide, D oxygen.
तर याचे बरोबर उत्तर आहे, अग्निशमक यंत्रामध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू वापरला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, नेपाळची राजधानी कोणती आहे? पर्याय आहे ए जयपूर, बी काठमांडू, सी कोलकाता, डी कुशीनगर. तर याचे बरोबर उत्तर आहे, नेपाळची राजधानी काठमांडू ही आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, उभे राहून पाणी पिल्याने कोणता आजार होऊ शकतो? पर्याय आहे ए किडनी स्टोन, बी गुडघेदुखी, सी यकृत समस्या, डी हृदयरोग. तर याचे बरोबर उत्तर आहे, उभे राहून पाणी पिल्याने यकृत समस्या हा आजार होऊ शकतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात लोक आयफोन खरेदी करू शकत नाही? पर्याय आहे ए जर्मनी, बी उत्तर कोरिया, सी पेरू, डी थायलंड. तर याचे बरोबर उत्तर आहे, उत्तर कोरिया या देशातील लोक आयफोन खरेदी करू शकत नाही. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, अजंठा आणि वेरूळ लेणी कोणत्या राज्यात आहेत? पर्याय आहे ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी केरळ, डी गुजरात. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन दहा प्रश्नांसोबत.